नमस्कार विद्यार्थी मंडळी, या व्हिडिओमध्ये आपण येणाऱ्या पोलीस भरतीसाठी अतिशय महत्त्वाचे जी केचे प्रश्न कव्हर करणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. व्हिडिओच्या शेवटी आपण या प्रश्नांची रिव्हिजन देखील घेणार आहोत, जेणेकरून हे प्रश्न तुम्हाला पाठ झाले आहेत की नाही हे समजण्यास मदत होईल. चला तर प्रश्नांना सुरुवात करूया. या ठिकाणी प्रश्न पहिला आहे बघा, कोणत्या नदीला वैदिक काळात परुष्णी नावाने ओळखले जायचे? परुष्णी नावाने कोणत्या नदीस ओळखलं जायचं? उत्तर येत असेल तर उत्तर कमेंट करायचं आहे. या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे बघा पर्याय क्रमांक ए, रावी. ठीक आहे, रावी नदीला वैदिक काळामध्ये परुष्णी नावाने ओळखलं जायचं. सोबतच इरावती या नावाने देखील रावी नदीला ओळखलं जायचं. ठीक आहे, परुष्णी व इरावती ही नावं लक्षात ठेवायची आहेत. आता जर हा प्रश्न सतलज नदीसाठी विचारला तर सतलज नदीला वैदिक काळामध्ये शतद्रु नदी या शतद्रु या नावाने ओळखलं जायचं. व्यास नदीला वैदिक काळामध्ये विपाशा या नावाने ओळखलं जायचं. चिनाब या नदीला वैदिक काळामध्ये अश्किनी या नावाने ओळखलं जायचं. ठीक आहे, अश्किनी. आपलं मूळ उत्तर आहे बघा, परुष्णी नावाने कोणत्या नदीला ओळखलं जायचं? रावी नदीला. त्यानंतर प्रश्न आहे, खालीलपैकी कोणते हडप्पाकालीन स्थळ राजस्थानमध्ये आहे? कोणते स्थळ आहे? तर बघा कालीबंगन हे जे स्थळ आहे ते राजस्थानमध्ये असलेलं हडप्पाकालीन स्थळ आहे, कालीबंगन. पुढे प्रश्न आहे, खालीलपैकी कोणास देवनामप्रिय नावाने ओळखले जायचे? कोणास ओळखले जायचे? तर अशोक. ठीक आहे, अशोक याला देवनामप्रिय म्हणजेच देवांना प्रिय असा या नावाने ओळखले जायचे. पुढे प्रश्न आहे, एक समुद्री मैल म्हणजे किती मीटर होय? आता समुद्री मैल म्हणजे काय तर बघा नॉटिकल. ठीक आहे, नॉटिकल माईल असं म्हटलं जातं. समुद्री मैलला नॉटिकल माईल असं म्हटलं जातं. जर प्रश्नामध्ये एक नॉटिकल माईल म्हणजे किती मीटर होय असं जरी विचारलं तरी उत्तर आपलं सेम द्यायचं आहे, अठराशे बावन्न मीटर. ठीक आहे, पर्याय क्रमांक बी अठराशे बावन्न मीटर हे योग्य उत्तर असणार आहे. एक समुद्री मैल म्हणजे अठराशे बावन्न मीटर. ठीक आहे, जर किलोमीटरमध्ये विचारलं तर बघा एक पॉईंट आठ पाच दोन किलोमीटर. ठीक आहे, एक पॉईंट आठशे बावन्न किलोमीटर असं अंतर आहे एक समुद्री मैल म्हणजे. समुद्री मैल याला नॉटिकल माईल असं म्हटलं जातं. जमिनीवर एक मैल किती असतो तर सोळाशे नऊ. ठीक आहे, जमिनीवरील सो एक मैल असतो सोळाशे नऊ पॉईंट चौतीस मीटर. ठीक आहे, जमिनीवरील. आणि समुद्री मैल किती असतो? अठराशे बावन्न मीटर.
त्यानंतरचा प्रश्न आहे, ग्रॅमी पुरस्कार आतापर्यंत कोणत्या भारतीय व्यक्तीला सर्वाधिक वेळा मिळालेला आहे? कोणत्या भारतीय व्यक्तीला मिळालेला आहे? तर पंडित रविशंकर, ठीक आहे, यांना आतापर्यंत ग्रॅमी हा पुरस्कार सर्वाधिक वेळा मिळालेला आहे. यांना चार ग्रॅमी आणि एक ग्रॅमीचा जीवन गौरव गौरव पुरस्कार असे मिळून पाच ग्रॅमी पुरस्कार मिळालेले आहेत. ठीक आहे, चार ग्रॅमी आणि एक जीवन गौरव पुरस्कार. सोबतच बघा, झाकीर हुसेन यांना देखील चार ग्रॅमी पुरस्कार मिळालेले आहेत. ठीक आहे, चार ग्रॅमी पुरस्कार झाकीर हुसेन यांना देखील मिळालेले आहेत. यांच्यावर एक महत्त्वाचा प्रश्न बनतो तो म्हणजे एकाच वर्षी तीन ग्रॅमी पुरस्कार जिंकणारे भारतीय कोण? ठीक आहे, एकाच वर्षी तीन ग्रॅमी पुरस्कार जिंकणारे झाकीर हुसेन हुसेन हे एकमेव भारतीय आहेत. दोन हजार चोवीसमध्ये त्यांना एकाच वर्षी तीन ग्रॅमी पुरस्कार मिळाले होते. ठीक आहे, त्यांच्याकडे चार ग्रॅमी पुरस्कार आहेत. पंडित रविशंकर यांच्याकडे देखील चार आहेत, सोबत एक जीवनगौरव पुरस्कार आहे. आता ग्रॅमी हा जो पुरस्कार आहे तो अमेरिकेतील एक रेकॉर्डिंग कंपनी किंवा अकादमी देते. हा त्या अकादमीद्वारे दिला जाणारा एक प्रतिष्ठित वार्षिक पुरस्कार आहे जो संगीत क्षेत्रातील उत्कृष्ट कामगिरीसाठी दिला जातो. ठीक आहे, याची सुरुवात झाली होती कधी? एकोणीसशे एकोणसाठमध्ये. ग्रॅमी पुरस्काराची सुरुवात कधी झाली असा प्रश्न विचारला तर एकोणीसशे एकोणसाठ उत्तर द्यायचं आहे. ग्रॅमी पुरस्कार जिंकणारे पहिले भारतीय पंडित रविशंकर हेच आहेत. ठीक आहे, सोळाशे अडुसष्टमध्ये त्यांनी ग्रॅमी सॉरी एकोणीसशे अडुसष्ट एकोणीसशे अडुसष्टमध्ये त्यांनी ग्रॅमी हा पुरस्कार जिंकला होता आणि ते पहिले भारतीय ठरले आहेत ग्रॅमी पुरस्कार जिंकणारे. त्यानंतर प्रश्न आहे, गांधी आयर्विन करार भारतातील खालीलपैकी कोणत्या चळवळीशी संबंधित होता? कोणत्या चळवळीशी संबंधित होता? तर सविनय कायदेभंग. ठीक आहे, ऑप्शन बी सविनय कायदेभंग हे आपलं योग्य उत्तर असणार आहे. तर गांधी आयर्विन किंवा इरविन, ठीक आहे, इरविन देखील असेल काही ठिकाणी. गांधी आयर्विन करार कधी झाला विचारलं तर एकोणीसशे एकतीसमध्ये झालेला आहे. वर्ष लक्षात ठेवायचं. ठीक आहे, हा करार गांधी आयर्विन यांच्यामध्ये एकोणीसशे एकतीसमध्ये झाला होता. याचा उद्देश होता सविनय कायदेभंग चळवळीमुळे निर्माण झालेल्या राजकीय सॉरी निर्माण झालेला राजकीय तणाव कमी करणे व शांतता पुन्हा प्रस्थापित करणे. ठीक आहे, या कराराचा उद्देश होता. आता या ठिकाणी रौलेट आहे बघा, रौलेट हा कायदा होता जो एकोणीसशे एकोणीसमध्ये आलेला होता किंवा संमत झालेला होता आणि याचा विरोध म्हणूनच जालियनवाला बाग हत्याकांड घडलं होतं. असहकार चळवळ एकोणीसशे वीसमध्ये सुरू झाली होती, असहकार. ठीक आहे, भारत जोडो ही यात्रा राहुल गांधींनी अलीकडेच सुरू केली होती.
त्यानंतर प्रश्न आहे, केंद्र शासनाचा कीर्ती हा कार्यक्रम कशाशी संबंधित आहे? कशाशी संबंधित आहे? तर हा खेळाशी संबंधित असलेला एक कार्यक्रम आहे कीर्ती नावाचा. याचा फुल फॉर्म आहे Khelo India Rising Talent Identification. ठीक आहे, Khelo India Rising Talent Identification या कार्यक्रमाची सुरुवात दोन हजार चोवीसमध्ये झालेली आहे. ठीक आहे, दोन हजार चोवीसमध्ये सुरुवात झालेली आहे आणि हा कार्यक्रम नऊ ते अठरा वयोगटातील शालेय मुलांमधील क्रीडा प्रतिभेला ओळखण्यासाठी व त्यांना प्रोत्साहन देण्यासाठी सुरू करण्यात आलेला आहे. हा जो कार्यक्रम आहे तो खेलो इंडिया योजनेचा एक भाग आहे. खेलो इंडिया योजनेचा एक भाग आहे. कोणता? कीर्ती. त्यानंतरचा प्रश्न आहे, राष्ट्रीय ध्वज दिन केव्हा साजरा केला जातो? केव्हा साजरा केला जातो? तर दरवर्षी बावीस जुलैला राष्ट्रीय ध्वज दिन साजरा केला जातो. का? तर बावीस बावीस जुलै एकोणीसशे सत्तेचाळीस. ठीक आहे, बावीस जुलै एकोणीसशे सत्तेचाळीस तारीख लक्षात ठेवायची आहे. या दिवशी संविधान सभेने तिरंगा ध्वज आहे जो आपला तो राष्ट्रध्वज म्हणून स्वीकारला. ठीक आहे, किंवा स्वीकृत केला. कधी? बावीस जुलै एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी. आणि स्वीकृती मिळाली म्हणून हा जो दिवस आहे बावीस जुलै हा राष्ट्रीय ध्वज किंवा राष्ट्रध्वज म्हणून साजरा केला जातो. आता या ठिकाणी चोवीस जुलै आहे बघा, हा जो दिवस आहे तो जागतिक आत्मकाळजी दिन म्हणून साजरा केला जातो. त्यानंतर पंचवीस जुलै आहे बघा, हा दिवस जागतिक I V F दिन म्हणून साजरा केला जातो. त्यानंतरचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणते मूलद्रव्य धातू सदृश्य आहे? कोणते मूलद्रव्य आहे? तर टेल्युरियम हे जे मूलद्रव्य आहे हे धातू सदृश्य आहे. पुढे प्रश्न आहे, पहिले मराठी साहित्य संमेलन कुठे झाले होते? कुठे झाले होते? तर पुण्यामध्ये झाले होते. कधी झाले होते विचारलं तर अठराशे अठ्ठ्याहत्तर. ठीक आहे, अठराशे अठ्ठ्याहत्तरमध्ये पुण्यामध्ये झाले होते. हिराबाग, ठीक आहे, पुण्यातील हिराबागेत झाले होते. आता पहिल्या साहित्य संमेलनाचे जर अध्यक्ष विचारले तर उत्तर द्यायचं आहे न्यायमूर्ती महादेव गोविंद रानडे. ठीक आहे, हे पहिल्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे अध्यक्ष होते. त्यानंतर प्रश्न आहे, आंतरराष्ट्रीय न्याय दिन केव्हा साजरा केला जातो? केव्हा साजरा केला जातो? तर दरवर्षी सतरा जुलैला आंतरराष्ट्रीय न्याय दिन साजरा केला जातो. आता या ठिकाणी ऑप्शन ए आहे बघा अठरा जुलै. अठरा जुलैला नेल्सन मंडेला आंतरराष्ट्रीय दिवस साजरा केला जातो. अकरा जुलैला जागतिक लोकसंख्या दिन साजरा केला जातो. पंधरा जुलैला विश्व युवा कौशल्य दिन साजरा केला जातो.
त्यानंतरचा प्रश्न आहे, रतापानी व्याघ्र प्रकल्प कोणत्या राज्यात आहे? कोणत्या राज्यात आहे? तर मध्य प्रदेशमध्ये आहे. रतापानी हा जो व्याघ्र प्रकल्प आहे तो मध्य प्रदेश या राज्यामध्ये आहे. पुढे प्रश्न आहे, भारतीय देशभक्ती गीत सारे जहां से अच्छा हिंदुस्तां हमारा हे गीत कोणी लिहिलेलं आहे? तर हे गीत जे आहे ते मोहम्मद इक्बाल यांनी लिहिलेलं आहे. ऑप्शन बी उत्तर असणार आहे मोहम्मद इक्बाल. ठीक आहे, सारे जहां से अच्छा हिंदुस्तां हमारा. त्या ठिकाणी महत्त्वाचा ऑप्शन आहे रवींद्रनाथ टागोर यांनी बघा आपलं भारताचं राष्ट्रगीत जे आहे जनगण मन ते लिहिलेलं आहे रवींद्रनाथ टागोरांनी. सोबतच बांगलादेशाचं जे राष्ट्रगीत आहे आमार सोनार बंगला हे जे राष्ट्रगीत आहे बांगलादेशचं हे देखील रवींद्रनाथ टागोर यांनीच लिहिलेलं आहे. आता वंदे मातरम हे जे आपलं राष्ट्रीय गीत आहे ते कोणी लिहिलेलं आहे मला कमेंट करून सांगायचं आहे. त्यानंतर प्रश्न आहे, चालती बस अचानक थांबल्यावर बसमधील प्रवासी पुढे ढकलले जातात हे खालीलपैकी कोणत्या नियमात स्पष्ट केले आहे? तर हे पहिल्या न्यूटनचा जो पहिला नियम आहे गतीचा, त्या नियमात हा ही गोष्ट स्पष्ट केलेली आहे. चालती बस अचानक थांबल्यावर बसमधील प्रवासी पुढे ढकलले जातात. ठीक आहे, हा जो नियम आहे पहिला नियम, याला जडत्वाचा नियम म्हणून देखील ओळखलं जातं. हा प्रश्न विचारलेला आहे, खालीलपैकी कोणत्या नियमास जडत्वाचा नियम म्हणतात? तर पहिला गतीचा नियम आहे त्याला जडत्वाचा नियम असे म्हटले जाते. आता न्यूटनने गुरुत्वाकर्षणाचा शोध लावला हे आपल्याला सर्वांना माहीत असेल. आयझॅक न्यूटन असं त्यांचं नाव आहे. तर न्यूटनने एकूण तीन गतीचे नियम स्पष्ट केलेले आहेत कोणत्या पुस्तकात? तर बघा प्रिन्सिपिया नावाचं पुस्तक आहे. हे पुस्तक गेल्या वर्षी विचारलेलं आहे. प्रिन्सिपिया या पुस्तकामध्ये त्यांनी गतीचे तीन नियम स्पष्ट केलेले आहेत. प्रिन्सिपिया हे कोणाचं पुस्तक आहे? तर आयझॅक न्यूटन यांचं पुस्तक आहे. हा प्रश्न विचारलेला आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे, नेफोमीटर या यंत्राद्वारे कशाचे मापन केले जाते? कशाचे मापन केले जाते? तर ढगांचे प्रमाण व गती. ठीक आहे, नेफोमीटर याने ढगांचे प्रमाण व गतीचे मापन केले जाते. त्यानंतर प्रश्न आहे, आहारातील ऊर्जेचे प्रमुख स्रोत कोणते? तर बघा या ठिकाणी कर्बोदके हे आहारातील ऊर्जेचे प्रमुख स्रोत आहेत, कर्बोदके. ठीक आहे, याला कार्बोहायड्रेट्स असं म्हटलं जातं. तर मित्रांनो आज आपण करंट अफेअर्स घेतलेले नाही आहेत, तर सोळा प्रश्न आपण जी केचे या ठिकाणी कव्हर केलेले आहेत, ज्यामधून फॅक्टसोबत घेतले तर आपले तीस ते चाळीस प्रश्न या ठिकाणी कव्हर झालेले आहेत. आता या सर्व प्रश्नाची रिव्हिजन घेऊया आपण, जेणेकरून या सोळा प्रश्नांपैकी किती प्रश्न तुम्हाला समजले आहेत किंवा पाठ झालेले आहेत हे समजण्यास मदत होईल. रिव्हिजन शेवटपर्यंत पाहायची आहे. रिव्हिजन ही तुमची या व्हिडिओवरील परीक्षा असणार आहे. शेवटी किती उत्तरं बरोबर आली कमेंट करून नक्की सांगायचे. चला तर रिव्हिजन सुरू करूया.
प्रश्न पहिला आहे बघा, कोणत्या नदीला वैदिक काळात परुष्णी नावाने ओळखले जायचे? उत्तर असणार आहे बघा पर्याय क्रमांक ए रावी. त्यानंतरचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणते हडप्पाकालीन स्थळ राजस्थानमध्ये आहे? योग्य उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक बी कालीबंगा किंवा कालीबंगन. ठीक आहे, या ठिकाणी कालीबंगा झालेला आहे. त्यानंतर प्रश्न आहे, खालीलपैकी कोणास देवनामप्रिय नावाने ओळखले जायचे? योग्य उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक सी अशोक. पुढे प्रश्न आहे, एक समुद्री मैल म्हणजे किती मीटर होय? योग्य उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक बी अठराशे बावन्न मीटर. त्यानंतर प्रश्न आहे, ग्रॅमी पुरस्कार आतापर्यंत कोणत्या भारतीय व्यक्तीला सर्वाधिक वेळा मिळालेला आहे? योग्य उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक ए पंडित रविशंकर. पुढे प्रश्न आहे, गांधी आयर्विन करार भारतातील खालीलपैकी कोणत्या चळवळीशी संबंधित होता? योग्य उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक बी सविनय कायदेभंग. त्यानंतरचा प्रश्न, केंद्र शासनाचा कीर्ती हा जो कार्यक्रम आहे तो कशाशी संबंधित आहे? योग्य उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक ए खेळ. पुढील प्रश्न, राष्ट्रीय ध्वज दिन केव्हा साजरा केला जातो? योग्य उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक ए बावीस जुलै. पुढे प्रश्न आहे, खालीलपैकी कोणते मूलद्रव्य धातू सदृश्य आहे? योग्य उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक ए टेल्युरियम. पुढील प्रश्न आहे, पहिले मराठी साहित्य संमेलन कुठे झाले होते? योग्य उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक सी पुणे. पुढील प्रश्न आहे, आंतरराष्ट्रीय न्याय दिन केव्हा साजरा केला जातो? योग्य उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक डी सतरा जुलै. पुढील प्रश्न आहे, रतापानी व्याघ्र प्रकल्प कोणत्या राज्यात आहे? योग्य उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक बी मध्य प्रदेश. त्यानंतरचा प्रश्न, भारतीय देशभक्ती गीत सारे जहां से अच्छा हिंदुस्तान हमारा हे कोणी लिहिलेलं आहे? उत्तर असणार आहे बघा पर्याय बी मोहम्मद इक्बाल. पुढील प्रश्न आहे, चालती बस अचानक थांबल्यावर बसमधील प्रवासी पुढे ढकलले जातात हे खालीलपैकी कोणत्या नियमात स्पष्ट केलेले आहे? उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक ए न्यूटनचा पहिला नियम.
त्यानंतरचा प्रश्न आहे, नेफोमीटर या यंत्राद्वारे कशाचे मापन केले जाते? उत्तर असणार आहे पर्याय सी, ढगांचे प्रमाण व गती. शेवटचा प्रश्न आहे, आहारातील ऊर्जेचे प्रमुख स्रोत कोणते? योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन सी, कर्बोदके. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण आता रिव्हिजन, अगोदर विश्लेषण नंतर रिव्हिजन घेतलेली आहे सोळा प्रश्नांची. सोळापैकी किती उत्तरं तुम्हाला बरोबर द्यायला जमलेले आहेत किंवा किती उत्तरं चुकलेले आहेत कमेंट करून सांगायचं आहे, जेणेकरून मला समजेल तुमचा या व्हिडिओद्वारे किती अभ्यास झालेला आहे. सोबतच तुम्ही कोणत्या जिल्ह्यातून आपला व्हिडिओ पाहत आहात हे देखील कमेंट करा, जेणेकरून आपला व्हिडिओ महाराष्ट्रातील किती जिल्ह्यांमध्ये पाहिला जातोय हे मला समजण्यास मदत होईल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक, एक शेअर करायचा आहे, सोबतच चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. भेटूया पुढील भागामध्ये, तुर्तास थांबतो. धन्यवाद.